हा, हॅलो.
हा, तेच पंढरपूरमध्ये तक्रार आपली दाखल आहे गाडीची.
हो हो हो.
मग आपली भेट होईल का? पंढरपूरमध्ये आहात का आपण बाहेर आहात?
नाही, मी आता आलो इकडं गावाकडं.
बरं, काय तुमचं म्हणणं काय या बाबतीत?
नाही, काय झालं, 2-3 दिवसापासून मला फोन होते पंढरपूरमध्ये कुठे आहे, काय आहे, तुम्ही भेटायचं आहे.
बर.
मग मी विचारलं काय कारण आहे, नाही काय नाही, ते जरांगेंवर तुम्ही टीका केली आणि अशा मग त्या भेटायचे असे मला फोन येत होते, धमक्या होते, त्याच्या शिवीगाळ होती काही.
बर. बर.
आणि काल आम्ही प्रदक्षिणा जातो आपण त्या प्रदक्षिणा मार्गावरून, तर गर्दीत काही 2-3 जणांनी रे हास आणि असे वेगवेगळ्या ठिकाणी शिव्या पद्धतीने दिल्या.
बर.
आम्ही काय दुर्लक्ष करत आहे, वारीत कुठं काय कोणाशी वाद घालतो म्हणतो.
हां.
आणि मग तिथं आमच्या तिथं पार्किंगमध्ये गाडी होती, ती गाडी रात्री पेटवली त्यांनी. अग्निशामक दल, पोलीस वगैरे सगळे होते. आणि मग मी इथं आपण पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनमध्ये जाऊन कंप्लेंट दिली.
बर.
मला काही व्यक्तिगत कोणी शत्रू नाहीत, माझं कोणाशी भांडण नाही, तसलंच नाही काही.
बर.
आणि हे जरांगेंच्या बद्दल जी मागं भूमिका मी मांडली होती त्याच्यातून त्यांचे समर्थक किंवा त्यांचे ब्लाइंड फॉलोअर्स काय असतील ते, त्यांचं माझ्यावर पहिल्यापासून राग होताच, आहेच, आजही आहे, असं काही नाही. आणि ते मला काळा लावायचा प्रयत्न किंवा काय, ते कुठं सापडलो नाही त्यांना मी वारीत असं आता मी तर माझ्या डोळ्यांनी पाहिलं नाही, पण माझं व्यक्तिगत शत्रुत्वच नाही, म्हणजे मराठा समाजाचा काही संबंध नाही, मराठा समाजाने काही केलेलं नाही.
बर.
याचे जे जरांगेचे जे समर्थक आहेत ते आता काय जेवढे आता राहिले तेवढे मी केलं असं, कारण व्यक्तिगत आणि गाडी तशी पेटणारी नाही, इम्पोर्टेड गाडी आहे ती.
बर.
तर मग काही म्हणलं बा तुमची गाडी काही शॉर्ट सर्किट झाला असेल. टोयोटा कंपनी म्हणजे जी कंपनी फॉर्च्युनर बनवते तिची गाडी होती ती. ती म्हणजे गाडी त्यावेळेस बनत नव्हती भारतात, इम्पोर्ट केलेली गाडी आहे आणि ती अशी पेटू शकत नाही आपोआप.
बर. हां हां हां.
हां,
पोलिसांचं काय म्हणणं आहे या बाबतीत? तपास वगैरे काय पुढं परत?
पोलीस स्टेशनवरून मला फोन आला होता, तपास करायचा आहे तुम्ही या. तर मी म्हटलं, मी त्यांना काल म्हणत होतो, पण काल अशी परिस्थिती होती पंढरपूरमध्ये की त्यांनाही दोष देता येत नाही इतकी, म्हणजे जातो मला तिथून तिथं जायला ते तालुका पोलीस स्टेशन तसं जायला 2-2.5 तास लागले, सगळी ट्रॅफिक आणि ते होतं सगळं.
बर.
आणि मग आता शेवटी मी तरी कुठं पंढरपूरमध्ये जास्त फिरणार, शेवटी आता आपणही डोळ्यावर येतो.
मी मागं निघून आलो. सगळ्यांचंच म्हणणं होतं बा तुम्ही महाराज नका थांबू, आमच्या बरोबर सगळे दिंडीतल्या लोकांचे. रात्री आलो नगरहून निघून गावी.
बरं. आता तुमची प्रतिक्रिया घ्यायची म्हणलं तर कुठं भेट होईल तुमची, म्हणजे कोणत्या गावामध्ये तिथं आमचा रिपोर्टर वगैरे येईल?
मी नगरमध्ये इथं.
नगरमध्ये आहात का?
हा, अहमदनगरमध्ये.
बरं बरं. आता पुढची भूमिका काय आहे तुमची या बाबतीत?
तर नाही, मी आता काय करणार आहे, जे जे मला सगळ्या धमक्या किंवा काय काय आलं मी हे सगळं पोलिसांना देणार आहे स्वतंत्र.
बर बर.
हा, आणि हे सगळं तिथं लेखी, कारण तिथं देण्यात काही हेच नव्हतं, कारण तिथं म्हणजे ती गर्दीच एवढं हे होतं तिथं, आणि आपल्या एखाद्या चुकीचे स्टेटमेंटमुळं किंवा कशामुळं तर वाडीमध्ये विनाकारण मिठाचा खडा पडन किंवा वाईट म्हणजे हे होईल, संभ्रम तयार होईल, अशा याच्यातून मी स्वतःहून भूमिका घेतली बा आपण काही बोलणेच नाही, नंतर आपण हे करूया, बोलूयात. आणि त्यांनी पोलिसांनी पण म्हणजे काय जाहीर नाही केलं काही ते.
पोलीस संरक्षणची मागणी वगैरे काय करणार आहात का तुम्ही तुमच्यासाठी?
हो, मी मागणी करणार आहे पोलीस संरक्षणची.
बर
माझ्या जीवाला धोकाच आहे, 100% धोका आहे.
बर.
मी मागंही त्यांना सांगितलं होतं, कारण माझं व्यक्तिगत काहीच आणि बरं मी जरांगेंच्या कृतीवर बोललेलो आहे, मी मराठा समाजाच्या विरोधात नाहीच आहे, पण त्यांनी इतकं ते लोकांची भावना भडकून दिल्या जरांगेने, ती लोक मला तर ज्यांना तो विचार करण्याची क्षमता नाही ते शत्रू समजतात. आणि मग मला मारणं किंवा मला काहीतरी घेणं, मग त्याच्यातून काहीतरी फार मोठं समाजाला फायदा होईल असं त्यांचं ते लोकांचं हेतू आहे.
ठीक आहे, ओके,
असं आहे. मी मांडणार आहे स्वतंत्र सविस्तर प्रेस म्हणजे प्रतिक्रिया देणार याची.
ठीक आहे, चालेल, ओके.
तर आपलं काय नाव म्हणजे साहेब? मुंबई.
नितीन शिंदे, पंढरपूर, Mumbai Tak.
हो हो हो, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.